शेवगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या पुतळ्याजवळ रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यामध्ये पावसाचे पाणी व चिखल साचला आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या वाहनांमुळे उडणारा चिखल थेट बाबासाहेबांच्या प्रतिमेवर पडत आहे. हे चित्र पाहून स्थानिक नागरिकांत तीव्र नाराजी व्यक्त होत असून हा प्रकार म्हणजे बाबासाहेबांच्या पुतळ्यांची विटंबना आहे असा सूर उमटू लागला आहे. स्थानिक आंबेडकरी जनता प्रशासनाकडे ठाम मागणी करत आहे की तातडीने रस्त्यावरील खड्डे बुजवून व पुतळ्याचे नूतनीकरण करून बाबासाहेबांच्या प्रतिमेला सन्मान द्यावा. बाबासाहेबांच्या पुतळ्याला धक्का लागणे म्हणजे समाजाच्या भावना दुखवणे होय. त्यामुळे प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजू मगर.
आपण पाहू शकता, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे अ, रस्त्यावर खड्डे पडल्याने जे घाण अ, पावसाचे साचलेले पाणी आहे खड्ड्यामध्ये, ते अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, पुतळ्यावर, चौथऱ्यावर सगळीकडे उडून त्याचं विटंबना होत आहे. तरी याच्याकडे अजूनपर्यंत कुणाचंही अ, लक्ष गेले नाही. त्या दिवशी अ, तहसीलदार साहेब यांना आम्ही अ, पूर्णाकृती निवेदन करण्यासाठी अ, निवेदन दिलेलं आहे, पण अद्यापपर्यंत आपण पाहू शकता कशा प्रकारे पाण्याचे घाण पाण्याचे शिंतोडे बाबासाहेब यांच्या पुतळ्यावर उडले उडालेले आहेत. तरी माझं तहसीलदार साहेब व बांधकाम विभागाकडं विनंती आहे की सदरील रस्त्याचे खड्डे बुजवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना होणार नाही याची काळजी घेऊन सदरील खड्डे बुजवावे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.